तर सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या तर आम्ही काय केलं, असा सवाल अजित पवारांनी केलाय. बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांच्या प्रचार सभेत त्यांनी सुप्रिया सुळेंसह शरद पवारांवर निशाणा साधलाय. शरद पवारांनी मला खासदार केल्यावर एकाचा जन्म झाल्याचं सांगत रोहित पवारांवरही टीका केली आहे आणि आता तो सांगतो की साहेबांनी सर्व संस्था काढल्या,
ते एकदम दमदार आहे.
पुरुष, बारामतीचे विकास पुरुष, एक आगळी वेगळी फ्रेम बनवली आणि दादांना आणि वहिनींना ती गिफ्ट दिली जाते.
एकतीस बत्तीस वर्षे मी नसतानाच शांत बसलो, मी काहीच केलेलं नाही का, असं त्यांनी विचारलेलं आहे.
जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे.
आणि बारामती जी काही सुधारली आहे ती इतरांमुळे सुधारली, माझा काडीचाही संबंध नाही का, असा सवाल देखील अजित पवार यांनी विचारला.
माळेगाव सहकारी साखर कारखाना कुणी आणला? शेंबेकरांनी आणला. जाधवराव सगळे मान्यवर त्याच्यात होते. मी एक्क्याण्णवला तुम्ही मला खासदार केलं बाळासाहेब चंद्रराव देवकाते, आणि ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झालाय. आणि ती काल सांगतोय सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या. म्हणजे आम्ही काय नुसतंच आम्ही मी काय केलं एकतीस बत्तीस वर्ष मी नुसता शांत बसलो, काहीच मी केलं नाही. ही बारामती जी काही सुधारली ती इतरांच्याच मुळे सुधारली, अजितचा काडीचा संबंध नाही. बारामतीकरांनो, छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला? जाचक बंधूंनी आणला. माळेगाव सहकारी साखर कारखाना कुणी आणला? शेंबेकरांनी आणला. जाधवराव बाकीचे सगळे मान्यवर त्याच्यात होते. सोमेश्वर कारखाना कोणी आणला? मुकुटराव अप्पांनी आणला. हे सगळं जगजाहीर आहे ना. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता, बाळासाहेब पूर्वीच होता, आपल्या काळात नाही निघाला. त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती.